उच्च शिक्षण व अनुभवांचा ग्रामस्थांना फायदा देता यावा याकरिता शिवसेनेच्या माध्यमातून दरेवाड़ी गटातून उमेदवारी मिळावी अशी विनंती इंजिनियर प्रवीण कोकाटे यांनी शिवसेनेकडे केली आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीत इंजिनियर प्रवीण कोकाटे यांनीही शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे मुलाखत दिली. प्रवीण कोकाटे हे उच्च शिक्षित असून व्यवसायाने ते इंजिनियर आहेत. शिक्षण व अनुभवाच्या जोरावर इंजिनियर प्रवीण कोकाटे यांनी दरेवाड़ी गटात अनेक कामे मार्गी लावली आहेत. दरेवाड़ी गटात एकूण सोळा गाव असून या सोळा गावांमध्ये प्रवीण कोकाटे यांचा मोठा जनसंपर्क आहे. यापूर्वीही गावातील निवडणुकीत पॅनल उभारून प्रवीण कोकाटे निवडून आले आहेत. दरेवाडीसह त्याला जोडलेल्या सोळा गावांमधील तरुण व ग्रामस्थांचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. दरेवाडी व त्याला जोडलेल्या सोळा गावांचा विकास व्हावा याकरता आपण पंचायत समिती निवडणूक लढवत असल्याचे इंजिनियर प्रवीण कोकाटे यांनी यावेळी सांगितले.
मी इंजिनियर प्रवीण कोकाटे, दरेवाडी जिल्हा परिषद गट, नगर तालुका या ठिकाणून उमेदवारीसाठी इच्छुक आहे. तरी सन दोन हजार आठ साली मी इंजिनिअरिंगची डिग्री घेतली, त्यानंतर मास्टर डिग्री घेतली. त्यानंतर आमच्या कुटुंबाचा एक राजकारण आणि समाजकारणाचा वारसा होता आणि त्या माध्यमातून माझ्या शिक्षणाचा उपयोग समाजकारणासाठी कसा होईल या संदर्भात मी विचार केला आणि आमचे काही मित्रमंडळी असतील, माझे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, या सर्वांनी एक मला सल्ला दिला, तुझ्या हातून काहीतरी समाजाची सेवा घडणं अपेक्षित आहे आणि तुझ्या शिक्षणाचा उपयोग गावासाठी झाला पाहिजे. ह्या हेतूने मी दोन हजार पंधराची निवडणूक आम माझ्या नेतृत्वाखाली पूर्ण पॅनल मी गावामध्ये टाकला, पंधरा जागा मी लढवल्या, त्यामध्ये अपेक्षित यश मला मिळालं आणि बहुमताने मी त्या त्या ठिकाणी विजयी झालो आणि खरा समाजसेवा माझ्या हातून त्या ठिकाणी चालू झाली. या ठिकाणी कुठेही राजकारणासाठी राजकारण न करता किंवा विरोधासाठी विरोध न करता मी त्या ठिकाणी काम करत आहे आणि माझे सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून मला साथ देत आहेत. त्या त्या माध्यमातून आम्ही चिचोंडी पाटीलमध्ये आता कायापालट चालू केला आहे आणि आता हे करत असतानाच आता आमचा तरुण वर्ग उत्साही झाला आणि मला दरेवाडी गटातून जवळपास सोळा गाव आहेत, या प्रत्येक गावातून मला तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह भेटला आणि त्यांच्या माध्यमातून मला त्यांनी असं सांगितलं की दादा तुम्ही आता जिल्हा परिषदेची उमेदवारी करायला पाहिजे, तुमचा या शिक्षणाचा उपयोग आपल्या पूर्ण गावा सं गावासाठीच न राहता पूर्ण गटासाठी कसा होईल आणि तालुक्यात तुमचं योगदान कसं राहील या दृष्टीने तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही इथं खाली न राहता तुमचं थोडं वरिष्ठ पातळीवर तुम्ही काम केलं पाहिजे असा त्यांचा होरा होता आणि त्या दृष्टीने मी त्यांना चाचपणी करायला सांगितली आणि मी पाहिलं तर मला संपूर्ण गटातून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यामुळे मी ह्या गटातून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आणि तसं पाहिलं तर शिवसेनेचा विचारांचा पगडा नगर तालुक्यात चांगला आहे आणि शिव प्राध्यापक शशिकांतजी गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजयजी कारले यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नगर तालुक्यातील शिवसेना जोमाने वाढवली आहे आणि शिवसैनिक एकदम प्रामाणिक काम करत असतात. ते त्यांना कशाची अपेक्षा नसतं आणि ते कसली अपेक्षा न ठेवता एकदम जो कार्यकर्ता भेटेल, जो नेता असेल, फक्त त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह अपेक्षित असतं आणि ते त्यांच्या माध्यमातून आपले कामं करून घेण्याच्या त्यांना अपेक्षा असते आणि त्यामुळे मी त्यांना साथ दिली आणि शिवसेनेकडून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. आणि त्या दृष्टीने मी आज या ठिकाणी जो मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या ठिकाणी मुलाखतीसाठी आलो होता आणि आत्ताच मुलाखत मी दिलेली आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की मला या गटातून उमेदवारीची संधी शिवसेना पक्ष अनिलजी राठोड, विजयजी पाटील आणि प्राध्यापक शशिकांतजी गाडे सर आणि संदेशजी कारले हे मला उमेदवारी देतील अशी मी अपेक्षा करतो आणि त्या माध्यमातून मी नक्कीच जनतेची सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करील आणि जी संधी मला भेटेल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या त्या माध्यमातून मी आपल्या तालुक्याबरोबरच जिल्ह्यातही विविध विकास योजना कशा आणता येतील त्या दृष्टीने मी निश्चितच प्रयत्न करेल. एवढे बोलून मी थांबतो.
पंचायत समिती निवडणुकीत इंजिनियर प्रवीण कोकाटे यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा दरेवाडी गटातील ग्रामस्थांची आहे. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.